बातमी शिरूरमधून. दुधाचे बाजारभाव ढासळल्यामुळे दुग्धोत्पादक शेतकरी अडचणीत आलेले आहेत. काही शेतकरी शेळी पालनाकडे वळले आहेत. दुधाच्या व्यवसायाकडून शेळी पालनाकडे वळलेले आहेत. गेली काही दिवसांपासून दुधाचे बाजारभाव ढासळल्यामुळे दुग्धोत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला असताना आता उत्तर पुणे जिल्ह्यामधील शेतकरी दुधाच्या व्यवसायाकडून शेळी पालनाकडे वळू लागलाय. शेळी पालनामधून शेतकरी लाखो रुपयांचा नफा सध्या कमावत असून आता शेळी पालन हा त्यांनी महत्त्वाचा व्यवसाय म्हणून घेतलेला आहे. दुधाच्या किमतीमध्ये वाढ झाली असल्यामुळे आता दुग्धोत्पादक शेतकरी हा शेळी पालनाकडे वळलेला आहे. दुधाचा व्यवसाय सोडून त्यांनी शेळी पालन करण्यावरती भर दिलेला आहे आणि यामधून ते लाखो रुपयांचा नफा देखील कमावत असल्याचं समजतंय.
आपण काय सांगाल, कशा प्रकारे हा व्यवसाय करावासा वाटला आणि या व्यवसायाचं यशाचं गमक काय?
आता सर्वप्रथम नमस्कार. तर आपण आज जे शेळी पालन करतोय हे प्रथमतः आपण नारायणगावमध्ये बिटलचं शेळी पालन केलेलं आहे. तर याचं सांगायचं असं की आज शेतकरी जो आपला तरुण वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, आज इन्कमिंगच्या दृष्टीने आपण जर म्हणजे इन्कमिंगच्या दृष्टीने जर विचार केला तर त्याच्यामध्ये गाय पालन असेल, म्हैस पालन असेल तर शेतकऱ्याला खूप तोट्याचं ठरू राहिले. कारण याचं कारण असं आहे की जे वाढते बाजार भाव आहेत, जे वाढती महागाई आहे, त्या दृष्टीने शेतकऱ्याला दुधाचा भाव वगैरे भेटत नाही. त्यामुळे शेतकरी अक्षरशः हतबल झालेला आहे आणि तरुण वर्ग जो आहे तो खूप भटकला आहे. याचं कारण असं आहे का औद्योगिक क्षेत्रामध्ये तरुणांना जॉब मिळत नसल्याने, स्थानिक लोकांना वाव नसल्याने बाहेरचे लोक भरपूर म्हणजे बाहेरचे जे आहेत UP Bihar हे लोक कमी पैशामध्ये काम करतात. त्यामुळे आपल्या इथले जे तरुण आहेत हे खूप भटकलेत. त्यामुळं याच स्वरूपाचा मी एक विचार करून याचा कुठेतरी तारतम्य बसून याचं गणित योग्य असं जुळून मी शेळीपालन हा व्यवसाय निवडलाय आणि अतिशय पॉवरफुल आणि जोमाने हा व्यवसाय चालू केलाय. आता मी जे बिटल शेळी पालन करतो यामध्ये प्रॉपर आपल्याला जी वजनवाढ आहे ही प्रॉपर भेटती. शिवाय बकरी ईदला सगळ्यात मोठ्या प्रमाणावर याची मागणी आहे. याचं संगोपन जे आहे हे सुद्धा खूप सोप्या प्रमाणात आणि अगदी साधं आहे.
अमोल दरेकर, अहिल्यानगर, Jai Maharashtra.